येत्या केडीएमसी निवडणुकीत मांडा टिटवाळा मधील आरपीआय निर्णायक भूमिका घेणार, शहर अध्यक्ष विजय भोईर व युवा अध्यक्ष सन्नी जाधव यांचे प्रतिपादन. गेल्या 10 वर्षांपासून भाजपा व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांची आघाडी असताना देखील स्थानिक मांडा टिटवाळा भाजपने आरपीआयला नेहमीच दुय्यम भूमिकेत ठेवलेले आहे. आजपर्यंत झालेल्या प्रत्येक कार्यक्रमात त्यांनी आरपीआयला कुठेही विचारात घेतलेले नाही किंवा एकाही बॅनरवर कोणत्याच पदाधिकाऱ्यांचे फोटो किंवा नाव लावलेले नाही. त्यामुळे येथील आंबेडकरी समाज हा सर्वस्वी मनापासून नाराज असून येत्या केडीएमसी निवडणुकीत भाजपला कोणत्याही स्वरूपात सहकार्य करणार नसल्याची भूमिका आरपीआय मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष विजय भोईर व युवा अध्यक्ष सन्नी जाधव यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे येत्या केडीएमसी निवडणुकीत भाजपला याचे जबर फटका बसण्याची शक्यता आहे. त्यातच 2015च्या निवडणुकीत वॉर्ड क्रमांक 8 मधून आरपीआयचे विजय भोईर यांच्या सुविज्ञ पत्नी उषाताई भोईर यांना तिकीट जाहीर केले होते व वॉर्ड क्रमांक 9 व 10 मध्ये आरपीआयने कोणताही उमेदवार देऊ नये असे ठरलेले असतानाही भाजपने ऐनवेळी दुसरा उमेदवार उभा करून गद्दारी केली होती. याची सल ही आरपीआयच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये असल्याने या निवडणुकीत भाजपला मतदान करायचेच नाही असा पवित्रा आंबेडकरी समाजाने घेतलेला आहे. अशी भूमिका आरपीआय शहर अध्यक्ष विजय भोईर व युवा अध्यक्ष सन्नी जाधव यांनी घेतलेली आहे. Bureau report, TITWALA news, Titwala.